नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 जुलै 2024 रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7,900 रुपये क्विंटल आणि सरासरी दर गेलेला आहे 7,830 रुपये क्विंटलच्या दराने आणि कमीत कमी दर मिळालेला आहे 7,735 रुपये क्विंटलचा दर. रेंटच कापूस, नो क्वालिटी कापूस, फरदड कापूस कमीत कमी दर आहे 7,000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7,500 रुपये क्विंटल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.